नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. देवेंद्र फडणवीस 3.0 सरकारचं पहिलंच अर्थसंकल्पीय बजेट राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सादर केलं. जवळपास 7 लाख कोटींचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला असून ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंत्र्यांच्या विभागाला अधिकचं प्राधान्य देण्यात आल्यानं नवा वाद निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पाहूयात. देवेंद्र फडणवीस 3.0 सरकारचा पहिला अर्थसंकल्प राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सादर केला. या अर्थसंकल्पात सर्वाधिक प्राधान्य महिला व बालविकास विभागाला देण्यात आले. महिला व बालविकास विभागासाठी सर्वाधिक 31,907 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. त्यातील बहुतांश रक्कम ही लाडक्या बहीण योजनेसाठी खर्च केली जाणार आहे. पाहूयात कोणत्या विभागाला किती रक्कम देण्यात आली आहे ग्राफिक्सच्या माध्यमातून. कोणत्या विभागाला किती निधी? महिला व बाल विकास विभाग 31,907 कोटी, ऊर्जा विभाग 21,534 कोटी, सार्वजनिक बांधकाम विभाग 19,079 कोटी, जलसंपदा विभाग 15,932 कोटी, ग्रामविकास विभाग 11,480 कोटी, नगर विकास विभाग 10,629 कोटी, कृषी विभाग 9,710 कोटी, नियोजन विभाग 9,060 कोटी, इतर मागास बहुजन कल्याण विभाग 4,368 कोटी, मृदा व जलसंधारण विभाग 4,247 कोटी, पाणी पुरवठा विभाग 3,875 कोटी, सार्वजनिक आरोग्य विभाग 3,827 कोटी, परिवहन विभाग 3,610 कोटी, शालेय शिक्षण विभाग 2,959 कोटी, सामाजिक न्याय विभाग 2,923 कोटी, वैद्यकीय शिक्षण विभाग 2,517 कोटी, वन विभाग 2,507 कोटी, गृह विभाग 2,237 कोटी, रोजगार हमी योजना विभाग 2,205 कोटी, पर्यटन विभाग 1,973 कोटी, उच्च शिक्षण विभाग 810 कोटी, विधिमंडळ सचिवालय विभाग 547 कोटी. राज्याच्या अर्थसंकल्पात सर्वाधिक निधीची तरतूद ही महिला व बालविकास विभागाला करण्यात आली असून सर्वात कमी निधीची तरतूद ही विधिमंडळ सचिवालयासाठी करण्यात आली. अर्थमंत्री अजित पवार यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पात राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना सर्वाधिक निधीचं वाटप झाले, तर भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांना दुसऱ्या क्रमांकाच्या निधीचं वाटप झालं असून उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास खात्याचा निधी हा 10,000 कोटींनी कापलाय. पाहूयात कोणत्या पक्षाच्या मंत्र्यांना किती निधी मिळालाय ग्राफिक्सच्या माध्यमातून.
कोणत्या पक्षाला किती निधी? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंत्र्यांना 2,47,500 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. भाजपाच्या मंत्र्यांना 1 लाख कोटी निधींची तरतूद करण्यात आली, तर शिवसेनेच्या मंत्र्यांना 87,000 कोटींची निधीची तरतूद करण्यात आली. अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकताच अर्थसंकल्प सादर केला, ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंत्र्यांना सर्वाधिक निधी देण्यात आला असून सर्वाधिक कमी निधी हा शिवसेनेच्या मंत्र्यांना देण्यात आलाय. त्यामुळे महायुती सरकारमध्ये निधी वाटपावरून रोष निर्माण होण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.